नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आज आपण जालना येथील लाईव्ह पिकांचे बाजारभाव बघणार आहोत. तरी तुम्ही या चॅनलवरती जर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारचे शेतीशी रिलेटेड व्हिडिओज बघायला मिळतील. आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करा आणि लाईक करा. तर शेतकरी मित्रांनो, पहिले पीक आहे गहू. कमीत कमी दर आहे दोन हजार रुपये, जास्तीत जास्त दर आहे तीन हजार रुपये आणि सर्वसाधारण दर आहे अडीच हजार रुपये प्रति क्विंटल. तर शेतकरी मित्रांनो, पुढील पीक आहे रेशीम कोश. कमीत कमी दर आहे एकवीस हजार रुपये, जास्तीत जास्त दर आहे अठ्ठेचाळीस हजार रुपये आणि सर्वसाधारण दर आहे एक्केचाळीस हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. तर शेतकरी मित्रांनो, पुढील पीक आहे ज्वारी. कमीत कमी दर आहे एक हजार नऊशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर आहे तीन हजार शंभर रुपये आणि सर्वसाधारण दर आहे दोन हजार चारशे रुपये प्रति क्विंटल. तर शेतकरी मित्रांनो, पुढील पीक आहे मक्काचे. कमीत कमी दर आहे एकवीसशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर आहे बावीसशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण दर आहे बावीसशे रुपये प्रति क्विंटल. तर शेतकरी मित्रांनो, पुढील पीक आहे हरभरा. कमीत कमी दर आहे आठ हजार शंभर रुपये, जास्तीत जास्त दर आहे आठ हजार दीडशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहे आठ हजार शंभर रुपये प्रति क्विंटल. तर शेतकरी मित्रांनो, पुढील पीक आहे तूर. कमीत कमी दर आहे आठ हजार रुपये, जास्तीत जास्त दर आहे नऊ हजार सहाशे अडतीस रुपये आणि सर्वसाधारण दर आहे नऊ हजार चारशे रुपये प्रति क्विंटल. तर शेतकरी मित्रांनो, पुढील पीक आहे सोयाबीन. कमीत कमी दर आहे एक्केचाळीसशे तेहतीस रुपये, जास्तीत जास्त दर आहे चार हजार चारशे तीस रुपये आणि सर्वसाधारण दर आहे चार हजार तीनशे बेचाळीस रुपये प्रति क्विंटल. तर शेतकरी मित्रांनो, पुढील पीक आहे बाजरी. कमीत कमी दर आहे एकोणावीसशे रुपये, जास्तीत जास्त दर आहे दोन हजार सहाशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहे दोन हजार तीनशे पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटल. तर शेतकरी मित्रांनो, पुढील पीक आहे मोहरी. कमीत कमी दर आहे चार हजार तीनशे रुपये, जास्तीत जास्त दर आहे सहा हजार रुपये आणि सर्वसाधारण दर आहे पाच हजार नऊशे रुपये प्रति क्विंटल. तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे जालन्यामधील काही पिकांचे ताजे आणि लाईव्ह बाजारभाव. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवरती जर तुम्ही पहिल्यांदा येत असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारचे व्हिडिओज बघायला मिळतील. आणि सोबतच हा व्हिडिओ तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करून या व्हिडिओला एक लाईक करा. धन्यवाद.